अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्यामुळे वारंवार पित्ताचा त्रास उद्भवतो, पण अशा सगळ्याच गोष्टी टाळणे आपल्याला जमणार नाही. पण ज्या शक्य असतील तितक्या गोष्टी पाळून तुम्ही पित्ताचा त्रास कमी करू शकता. आज आपण पाहणार आहोत वारंवार पित्ताचा त्रास होण्याची कारणे किंवा कोणकोणत्या गोष्टीमुळे पित्ताचा त्रास वाढतो. आजकाल सर्वांचीच लाईफस्टाईल हेक्टिक झालेली आहे. ऑफिसमधील कामाचा ताण, धावपळ, त्यामध्ये खाण्यापिण्याच्या अनियमित वेळा या सर्वांमुळे खाल्लेल्या अन्नाचे नीट पचन होत नाही, मग पित्ताचे प्रमाण वाढते. ताणतणावाचा परिणामसुद्धा आपल्या पचनसंस्थेवर होतो. आजच्या पिढीमध्ये स्पायसी फूड आणि जंक फूड खाण्याचे प्रमाण झपाट्याने वाढले आहे. कामावर असताना किंवा मग कॉलेजमध्ये जेवणाच्या वेळी जंक फूड खाल्ले जाते आणि त्यामुळे सुद्धा पित्ताचा त्रास वाढतो. पित्ताचा त्रास वाढतो म्हणजे नेमकी कोणती लक्षणे जाणवतात ते पहा. तर छातीच्या खालील बाजूला दुखू लागते, तसेच छातीच्या मध्यभागी जळजळल्यासारखे वाटते आणि कधीकधी तोंडामध्ये आंबट पाणीसुद्धा येते. पुढील पदार्थांचे अतिसेवन पित्ताचा त्रास वाढविते. पहिलं म्हणजे चरबीयुक्त पदार्थ. ज्यांच्या आहारात पालेभाज्यांचे प्रमाण कमी असते आणि नॉनव्हेज सारखे सारखे असते अशा लोकांना पित्ताचा त्रास वारंवार उद्भवतो. दुसरं म्हणजे लिंबूवर्गीय फळांचे ज्युसेस, उदाहरणार्थ ऑरेंज ज्यूस, द्राक्षांचा ज्यूस. अतिप्रमाणात चॉकलेटचे सेवनसुद्धा पित्ताचा त्रास वाढवण्यास कारणीभूत ठरते. रोज अशी आरोग्यविषयक नवीन माहिती पाहण्यासाठी आरोग्य चॅनल सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या खाली जे लाल बटन दिसते त्यावर क्लिक करा. हे पूर्णतः फ्री आहे. नंतर जी घंटी दिसेल त्यालासुद्धा प्रेस करा माझे व्हिडिओ प्रथम पाहण्यासाठी. पित्ताचा त्रास वाढण्याचे आणखीन एक कारण म्हणजे ओव्हर ड्रिंकिंग. जे लोक अतिप्रमाणात दारूचे सेवन करतात अशा लोकांना वारंवार पित्ताचा त्रास उद्भवतो. Non steroidal anti inflammatory drugs. काही लोक दुखीसाठी, मग ती कंबरदुखी असेल, डोकेदुखी असेल, यासाठी वारंवार दुखीच्या गोळ्या खातात. जर त्या दुखीच्या गोळ्या non steroidal anti inflammatory drugs या कॅटेगरीमधील असतील तर अशा लोकांनासुद्धा जास्त पित्ताचा त्रास जाणवितो. ड्युरिंग प्रेग्नेन्सी काही गर्भवती महिलांमध्ये मळमळ, उलटी हा त्रास जास्त असतो, तर प्रेग्नेन्सीमध्ये पहिले तीन महिने पित्ताचा त्रास थोडा जास्त असतो. जर तुम्हाला वारंवार होणारा पित्ताचा त्रास कमी करण्यासाठी घरगुती टिप्स हव्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कमेंट करा. काही मेडिकल कंडिशनसुद्धा आहेत ज्यामध्ये पेशंटला मोठ्या प्रमाणात ॲसिडिटीचा त्रास होतो, जसं की asthma, diabetes, hiatal hernia, peptic ulcer, connective tissue disorder. तर ही होती पित्ताचा त्रास वाढण्याची कारणे. यामधील काही गोष्टी टाळून तुम्ही पित्ताचा त्रास कमी करू शकता. चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.